हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण कच्च्या केळाची एक वेगळी अशी सुकी भाजी बनवणार आहोत. खूप छान एकदम टेस्टी होते. त्यासाठी मी ही 5 केळी घेतलेली आहे. हे पहा, 6 केळी घेतलेली आहे आणि त्याची आता आपण साल काढून घेणार आहोत. हे पहा, ह्या पद्धतीने अशी साल काढून घ्यायची आहे. या पद्धतीने साल काढून घेऊया. मी गॅसवर आता पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. आता अशी सर्व केळांची मी साल काढून घेते. हे पहा, आता याचे ना तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे पीस करायचे आहेत. हे पहा, छोटे छोटे असे काप करून घ्यायचे. आता सर्व केळाचे मी असे छोटे पीस करून घेते. तर हे पण आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. केळ शिजायला थोडा वेळ लागतो त्या भाजीला, त्यासाठी पहिले आपण अशी शिजवून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं आहे. तर त्याच्यात हे केलेले काप घालायचे, धुवून घेतलेत मी. आता हे असे शिजवून द्यायचे. हे पहा, त्याच्यावर आता झाकण ठेवूया. 9-10 मिनटं असेच ठेवून देऊ. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते. हे पहा, आपले केळ आहे ना शिजून झालेलं आहे, बघा सहज झालेलं आहे. आता ते काढून घेऊ, त्यातलं पाणी ओतून घेऊ. तोपर्यंत कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आपण त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आपली कढई पण आता गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल आता गरम होऊ द्यायचे आपल्याला. तेल गरम झाले की मोहरी घालायची आहे 1 चमचा, जिरं घालायचं आहे अर्धा चमचा, छान असं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. आता कढीपत्ता घालूया. हे पहा, आलं लसूण पेस्ट घालायची आहे. मी आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे. थोडासा हिंग घालूया. छान असं लसणाचा सुगंध सुटलेला आहे मस्त फोडणीमध्ये टाकल्यामुळं. बघा, त्यात आता थोडंसं सुकं खोबरं घालायचं आहे. ते पण चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे पण त्याचा पण खोबऱ्याचा पण कलर बदललेला आहे. आता हा कांदा लसूण मसाला घालते मी. अर्धा चमचा माझा होममेड मसाला घालते. अर्धा चमचा धना पावडर घालते. हळद ऑलरेडी आपण घातलेली तरी थोडीशी चिमूटभर, थोडासा चाट मसाला, एक पाकिट आपण आता हे छोटंसं पाकिट आहे माझ्याकडं मॅगीचं, मॅगी मसाला, त्याचं एक पाकिट घातलंय. चवीनुसार थोडंसं आपण पहिल्यांदा केळाचे काप शिजवताना मीठ घातलं होतं, त्यानुसार थोडंसं मीठ घाला. आता आपले हे केळाचे काप घालून घ्यायचे. हळूवारपणे आपण हलवायचं आहे. बाकी छान कलर पण आलेला आहे, टेस्टी पण तेवढंच लागतंय. थोडंसं वाटलं तुम्हाला हलवलं तर हळदीचं जे पाणी होतं आपण काप शिजवलेलं ते थोडंसं घालूया. सुंदर अशी आपली केळाची भाजी होते. आता एक वाफ घेऊन देऊया. आता झाकण काढून घेऊया. भरपूर अशी आता कोथिंबीर घालून घेऊ.
व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला जर माझी केळाच्या भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोज रोजच्या नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळते. आता एक मिनिटभर वाफ येऊन देऊ. एक मिनिटभरच ठेवायचं कोथिंबीर घातल्यावर. तर एक मिनिट झालेला आहे, आपण झाकण काढून पाहूया. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. किती छान आणि मस्त टेस्टी अप्रतिम अशी भाजी लागते चपाती बरोबर, भाकरी बरोबर. तुम्ही सकाळी सकाळी डब्याला पण नेऊ शकता. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून पहा.